नमस्कार शिक्षक मित्र हो, UDISE plus मध्ये आपण आपल्या शाळेतील सर्व वर्गांचे जर promotion केलेले असेल तर शेवटी आपणाला फायनलाइज करणं गरजेचे असते. ते फायनलाइज कसे करायचे याविषयी आपण पाहणार आहोत. आपण UDISE मध्ये लॉग इन केलेले असेल आणि academic year two thousand twenty three twenty four जर आपण ओपन केलं तर आपल्याला ही स्क्रीन दिसेल. आता यामध्ये आपण प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी यामध्ये काम करणार आहोत, पण त्या अगोदर लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट्स याच्यावर जर क्लिक केलं तर आपल्याला promotion केलेले विद्यार्थी या ठिकाणी दिसतील. पण त्या अगोदर आपणाला प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीमध्ये जाऊन व्ह्यू समरीवरती आपण क्लिक करणार आहोत. प्रोग्रेशन मॉड्यूल व्ह्यू समरी. आता व्ह्यू समरीवर क्लिक केल्यानंतर दोन हजार बावीस तेवीस मध्ये जेवढे टोटल विद्यार्थी होते त्या सर्व विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला या ठिकाणी दिसेल. आपण कर्सरच्या साहाय्याने सर्व विद्यार्थी प्रमोट झालेत का ते पाहावे. या ठिकाणी आपल्याला डन हा शब्द दिसतोय, तर प्रत्येक विद्यार्थ्याच्या पुढे डन हा शब्द असला पाहिजे आणि हे पाहूनच आपण फायनलाइज करणार आहोत. आता या ठिकाणी जर निरीक्षण केलं तर आपल्याला दिसेल की सर्व डन आहे, सर्व विद्यार्थी प्रमोट केलेले आहेत. म्हणून आपण पुन्हा एकदा प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी या टॅबवरती जाणार आहोत. व्ह्यू समरीमध्ये आपण पाहिलं की सर्व विद्यार्थी प्रमोट झालेले आहेत. आता आपणाला फायनलाइज प्रोग्रेशन याच्यावरती क्लिक करणार आहोत. आता यामध्ये finalize progression for academic year two thousand twenty two twenty three म्हणजे दोन हजार बावीस तेवीसच्या विद्यार्थ्यांना आपण प्रमोट केलेला आहे. या सर्व सूचना आपण प्रथम वाचून मगच आपण या ठिकाणी क्लिक करणार आहोत. आपण जर एकदा फायनलाइज केलं तर पुन्हा आपणाला बदल करता येणार नाही, त्यामुळे आपण या ठिकाणी ह्या सर्व सूचना व्यवस्थित वाचाव्यात. प्रत्येक विद्यार्थ्याला प्रमोट केला आहे का हे पाहावे आणि मगच आपण सबमिट बटनावरती क्लिक करावे. आता या ठिकाणी माझ्या शाळेचं काम पूर्ण झालेलं आहे म्हणून या ठिकाणी मी सबमिट वरती क्लिक करतोय.
Schools progression finalized for academic year two thousand twenty two twenty three आणि ओकेवरती क्लिक करा. अशा पद्धतीने दोन हजार बावीस तेवीस च्या सर्व विद्यार्थ्यांना आपण प्रमोट केलेलं आहे. अशा पद्धतीने School Promotion finalize आपण करू शकतो. आणि यानंतरचं जे काम आहे ते जे विद्यार्थी दाखले घेऊन आपल्या शाळेत आलेत त्यांना इम्पोर्ट कसे करायचे याविषयी आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आज या ठिकाणी आपण थांबू. धन्यवाद.